स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावचे ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी त्यांच्या पत्नीसह 4 जणांवर कोडोली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास पोलीस करतायत. रांगोळी गावचे ग्रामपंचायत सदस्य लखन बेनाडे हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. आजवर त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलंय. त्यांचा काही वर्षांपूर्वी लक्ष्मी बेनाडे यांच्याशी विवाह झाला होता. गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये वादावादीचे प्रकार होत होते. त्यामुळे लक्ष्मी बेनाडे ह्या आपल्या नातेवाईकांकडे राहायला गेल्या आहेत. यावेळी बेनाडे यांनी तू घरला परत ये असा फोन केला असता यावेळी लक्ष्मी बेनाडे यांनी तू तक्रार का केलीस असं फोनवरून म्हणत लखन बेनाडे यांना जीवे मारण्याची धमकी दिली. याच अनुषंगानं लखन बेनाडे यांनी कोडोली पोलीस ठाण्यामध्ये 5 जणांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. यात लक्ष्मी बेनाडे, विशाल गस्ते, वर्षा सावर्डे, काजल गस्ते या सर्वांच्या विरोधात कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यातील काही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. खोटी माहिती पसरवल्याप्रकरणी आणि धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. लखन बेनाडे यांच्या जीवाला धोका आहे म्हणून त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. तसंच मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन या सर्वांवर कठोर कारवाईची मागणी लखन बेनाडे यांनी मुंबईत जाऊन केली आहे. अधिक तपास कोडोली पोलीस करत आहेत.
लक्ष्मीनं माझ्याशी लग्न पहिला केली. मला पहिला प्रेमाच्या जाळ्यात ओढली, ते लग्न केली. लग्न केल्यानंतर माझ्यासोबत राहिली, चांगलं राहिली. तिथून पुढं मला प्रत्येक गोष्टीला पैशाची मागणी करू लागली. मी पैसे तिला वारंवार देत राहिलो आणि पैसे प्रत्येक गोष्टीला पैशाची वारंवार ती मागणी करायची. तिचं पोरगं विश्वजित गस्ते आला माझ्यासोबत लग्न करून घेतला त्यानं स्वतः इचलकरंजीत येऊन. ते स्वतः राहिला. त्याच्या सावत्र बहिणीलाच येऊन करून घेऊन राहिल्यानंतर त्यानं पळून घेऊन माझं प्रेम आहे काका म्हटला, मला यात मदत करा. मग त्या मुलगीचं वय पूर्ण होतं म्हणून त्याचं मी लग्न करून दिलं. म्हणजे मी दिलं नाही, तिच्या आईनं लग्न करून दिली. मग म्हणजे सोनं, पैसे, ते प्रत्येक गोष्ट काजल विदामानीकडे सोनं आहे. ते प्रत्येक गोष्ट आणि आपला संस्कार सावर्ड्याकडे 70,000, लक्ष्मी विशाल गस्ते.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
संस्कार सावर्डे, अजित चुडेकर.
कुठल्या पोलीस स्टेशनला?
शाहूपुरी police station, Kolhapur police. आणि आता काल रात्री वारणा कडोली पोलीस स्टेशनने माझ्यावर तिनं खोटा आरोप केली की वारणा कडोलीला माझ्यावर एक केस आहे बलात्कारची म्हणून. माझ्यावरती वारणा कडोलीला कुठलीच केस नाही आहे. त्या निमित्ताने सगळी ती पोलीस स्टेशनने सगळी कागद तपासल्यानंतर तिच्यावर ही खोटं बोलायला लागल्या म्हणून तिच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.